महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अल्पवयीन मुलीला तुझ्याशी लग्न करायचे आहे असे बोलून तिच्यावर अत्याचार केला. तिचे नग्नावस्थेतील फोटो काढून ते व्हायरल करण्याची धमकी देऊन नराधमाने तिच्याकडून तब्बल सव्वा लाख रुपये उकळले. पुढे तिने पैसे देण्यास नकार दिल्यावर हे फोटो भावाच्या फेसबुक अकाउंटवर पाठवून तिची बदनामी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबत एका अल्पवयीन मुलीने फुरसुंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी दिनेश राठोड, वयवर्ष चोवीस, राहणार औदुंबर कॉलनी, पापडे वस्ती, फुरसुंगी या नराधमावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार मे दोन हजार चोवीस पासून सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी निर्भया ही अल्पवयीन असल्याचे माहिती असूनही दिनेश राठोड याने तू मला आवडतेस, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे असे बोलून त्याच्या घरी तिचे नग्न फोटो आणि व्हिडिओ काढले. हे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन तिला वारंवार लॉजवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. तिच्या नकळत तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ आणि फोटो काढले. ते व्हायरल करण्याची धमकी देऊन तिच्याकडून वेळोवेळी पैसे मागून तब्बल एक लाख पंधरा हजार रुपये उकळले. त्यानंतरही या नराधमाने आणखी पैशाची मागणी केली. तिने नकार दिल्यावर त्याने निर्भयाच्या नावाने तयार केलेल्या इंस्टाग्राम I डीवरून तिच्या भावाच्या फेसबुक अकाउंटवर तिचे नग्न फोटो आणि व्हिडिओ व्हायरल केले. हे समजल्यावर तिने फुरसुंगी पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली आहे. पोलीस निरीक्षक राजेश खांडे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.